वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीत शिवसेना जोरदार प्रचार यंत्रणा राबवते. प्रभाग क्रमांक पाच मध्ये नगरसेवक पदाचे उमेदवार माजी नगराध्यक्ष सुनील डुबळे आणि अन्वी जयेश गावडे यांनी डोअर टू डोअर प्रचारावर भर देत प्रभावी प्रचार यंत्रणा राबवली आहे. विकास कामांमुळे जनता आमच्या पाठीशी असून वेगळा प्रचार करण्याची आवश्यकता नाही, त्यामुळे आम्ही बहुमतांनी विजयी होऊ असा निर्धार सुनील डुबळे यांनी व्यक्त केला आहे.
निवडणुकीमध्ये बहुमताने विजय व्हावे. विजय झाल्यानंतर तुमच्या कृपेद्वारे जे काही तुमची आपली सेवा त्यांना शरद सव्वाशे प्राप्त द्या. अपार त्यांना दीर्घ आयुष्य प्राप्त करा. ह्या निवडणुकीमध्ये बाहेर यांच्या बाबतीत जे काही करणी करते आता.
निवडणुकीला सामोरे जात आहोत. वेंगुर्ला नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. पारदर्शकता शासन आणि हा स्वच्छतेचे बळकटीकरण यासाठी हा निर्णय घेणे सर्वांना आपल्याला महत्त्वाचेच आहे. मी सानवी जयेश गावडे प्रभाग क्रमांक पाच मधून नगरसेविका या पदासाठी उभी आहे. तसेच आमचे सुनील दुबे साहेब हे नगर नगरसेवक या पदासाठी उभे आहेत. तर आमचे नगराध्यक्ष पिंटू नागेश उर्फ पिंटू गावडे हे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत. आपले सर्वांचं एक एक मत हे आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण आम तुमचे एक मत हे वेंगुर्ल्याच्या भविष्याला दिशा देणारे ठरणार आहे आणि त्यातूनच आम्हाला एक वेंगुर वेंगुर्ला हे बदलत चालले आहे आणि त्यातूनच आम्ही सर्वजण शिवसेनेतर्फे दीपकभाई केसरकरांच्या मार्गदर्शनाखाली आणि सचिन वालावलकर सरांच्या खंबीर नेतृत्वाखाली आम्ही ही शिवसेनेची निवडणूक लढवत आहोत. त्यामुळे नक्कीच आम्ही या प्रभागातून निवडून येऊ याची आम्हाला आशा आहे.
चांगला असा प्रतिसाद मतदारांचा मिळतो आहे. खरं तर ही निवडणूक म्हणजे केलेल्या कामा कामाचं शिक्कामोर्तब करणारी अशी ही निवडणूक आहे. ही निवडणूक काही जण निवडणुकीला उभे राहतात, पण आमच्याकडचे शिवसेनेचे सर्व सदस्य, आमचा जयेश गावडे, त्याची सुविद्य पत्नी सानवी गावडे असेल, पिंटू गावडे जो सातत्याने कार्यरत असतो, प्रत्येकाच्या प्रसंगाला धावणारा असा एक होरवंदरी असा युवक जो नगराध्यक्ष पदासाठी उभा आहे आणि मी स्वतः मला माझी न नगराध्यक्षपदाचा अनुभव आहे आणि सातत्याने आम्ही लोकां लोकांच्या याच्यासाठी आम्ही धावत असतो. त्यामुळे दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून झालेली विकास कामं हाच आमचा अजेंडा असेल. आणि या पुढचा अजेंडा की वेंगुर्ला हे पर्यटनदृष्ट्या विकसित झालं पाहिजे. आजकाल रोजगाराचा जो प्रश्न आहे तो पर्यटनदृष्ट्या जर वेंगुर्ला शहर विकसित झालं तर त्या ठिकाणी पर्यटनाच्या माध्यमातून बेरोजगारीचा प्रश्न या ठिकाणी कायमस्वरूपी संप संपुष्टात येईल. पण त्या दृष्टिकोनातनं चांगले चांगले प प्रोजेक्ट आज या ठिकाणी बंदरवर जेटी असेल, सा ट्रॅक वॉकिंग ट्रॅक असेल, सायकल ट्रॅक असेल, त्याखाली च्या भागात लो तिथल्या स्थानिकांसाठी शॉप्स असतील, अशा प्रकारचा एक एक भव्य दिव्य असा प्रोजेक्ट त्या ठिकाणी होतो आहे. पाणबुडीचा प्रोजेक्ट आल्यानंतर या ठिकाणी वेंगुर्ला हे शहर आंतरराष्ट्रीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं असं एक पर्यटन स्थळ या ठिकाणी होणार आहे. आणि वेंगुर्ल्याला जो नवीन असं स्वरूप जे प्राप्त झालं आहे त्याच्यामध्ये मी खरोखर आमच्या मा आमदार दीपकभाई केसरकर यांना वेंगुर्लावासियांतर्फे धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी विचार नाही केला की मधल्या चार वर्षाच्या काळात आपली सत्ता नव्हती, त्या ठिकाणी प्रशासकीय कालखंड होता, त्यावेळी ज्यावेळी सत्ता होती त्यावेळी बी जे पीची होती व आमची त्यावेळी त्यावेळी पण दीपकभाईंनी भरपूर निधी दिला व प्रशासकीय काळात श्रेयाचं राजकारण न करता जो काय भरघोस निधी दिला त्याची पुस्तिका उद्यापासून आम्ही लोकां लोकांकडे कालच त्याचं प्रकाशन झालं आहे व लोकांपुढे कर करू. प्रत्येक वॉर्डमध्ये किमान चौदा कोटी पंधरा कोटीची अगदी कामं त्यावेळी झाली. मला आठवतं मी ज्यावेळी नगराध्यक्ष होतो त्यावेळी एक कोटीचं बजेट होतं आमचं आणि आता प्रत्येक वॉर्डमध्ये चौदा कोटी पंधरा कोटीची कामं या ठिकाणी झाली. आणि यासाठी खरोखर दीपकभाई केसरकर, सचिन वालावलकर असेल, दीपकभाई केसरकर असतील आणि आम्ही सर्व जण पदाधिकारी त्या ठिकाणी केलेला त्यांचा पाठपुरवठा याच्यामुळे ही कामं या ठिकाणी मार्गी लागत आहेत. आणि कामांची जी पुस्तिका वाचल्यानंतर वेंगुर्लावासियांच्या लक्षात येईल की ही कामं जवळजवळ त्या ठिकाणी सत्तर टक्के ते ऐंशी टक्के मूर्त स्वरूपात आलेली आहे व काही कामं आता चालू आहेत, त्याच्या प्रशासकीय मान्यता झालेल्या आहेत व लवकर हा आचारसंहिता संपल्यानंतर ते चालू पण होतील. जी जेटी झाली आहे त्या जेटीमुळे बॅकवॉटर तयार झालं आहे व वेंगुर्ला हे अत्यंत सुरक्षित असं बंदर त्या ठिकाणी तयार झालं आहे. पूर्वी वादळ आलं किंवा वादळ सदृश्य परिस्थिती झाली निर्माण झाली की देवगड बंदरला बोटी जात होत्या, पण आता ती परिस्थिती राह राहणार नाही. या ठिकाणी वेंगुर्ला हे अत्यंत सुरक्षित बंदर झालं आहे. झुलत्या पुलामुळे वेंगुर्ल्याचा चेहरामोहराच बदलून गेला आहे. त्या ठिकाणी ते एक जागतिक पातळीवर आंतरराष्ट्रीय पर्यटक या ठिकाणी येतात, त्या झुलत्या पुलावरून जे काही ते रिव्ह्यू घेतात किंवा ज्या ठिकाणी ते पाहतात आणि याचा आनंद लुटतात ते बघून खरोखर समाधान होतं. रस्त्यावर जायला जागा पण त्या ठिकाणी राहत नाही, अशा प्रकारचं तो झुलता पूल त्या ठिकाणी झाला आहे. वेंगुर्ल्याचा सागर बंगला, ब्रिटिशकालीन सागर बंगला हा फार प्रसिद्ध असा बंगला, पण दीपकभाईंच्या दृष्टिकोनातून आता त्याचा पण चेहरा मोहरा बदलला आहे व तो पण एक अत्यंत देखणी अशी वास्तू त्या ठिकाणी निर्माण झाली आहे.
वेंगुर्ल्याला ती पाणी टंचाई यापुढे भविष्यात कधीही होणार नाही. निशाण तलावाची उंची वाढवली गेली. नारा नारायण तलावाचा आता पुन्हा टेंडर निघाला आहे आणि ती कामं पण होतील. त्यामुळे क- जुन्या एस टी स्टँडपासूनचा जो भाग आहे, सुंदर बाटल्यापासूनचा जो भाग आहे, त्याला नारायण तलावातनं पाणी पुरवठा होईल व तो कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न वेंगुर्ल्यातला या ठिकाणी संपुष्टात आलेला आहे. गवळीवाड्याचा जो प्रश्न होतो तो तो पण दीपक भाईंनी या ठिकाणी त्याचा निर्णय लावलेला आहे. वेंगुर्ल्याचं अतिशय प्राचीन असं रामेश्वर मंदिर, सातेरी मंदिरचा कायापालट झाला, रवळनाथ मंदिरचा कायापालट, बरीच मंदिरं सुधारली, पण रामेश्वराचं मंदिर ह्या जुन्या स्वरूपाचं होतं व त्यासाठी माझ्या मा माझ्या माध्यमातून त्या रामेश्वरांनी बुद्धी दिली व माझ्या माध्यमातून मी दीपक भाई केसर भाईंकडे त्याचा पाठपुरावा केला. दीपक भाईंच्या कानावर घातलं की रामेश्वर मंदिरला निधी पाहिजे. भाईंनी सचिन वालावलकरने पण त्यासाठी मला मदत केली आणि त्यावेळी पन्नास लाखाचा पहिला निधी आला आणि आता जवळजवळ दीड कोटी रुपये रामेश्वर मंदिरसाठी आले. त्यातले बरेचसे खर्च पण झाले आणि प्रस्तावित जे पेवर ब्लॉक्स किंवा जो खालचं फ्लोरिंग आहे आणि रंगरंगोटी किंवा आतली काही दुरुस्ती आहे त्याच्यासाठी आणखी पंचेचाळीस लाखाची आवश्यकता आहे व तोही प्रस्ताव आम्ही शासन दरबारी दिलेला आहे व त्याचं लवकरच तो पूर्ण होईल. कुबलवाड्यामध्ये एक महाळ जातो, त्या ठिकाणी शिवाजी कुबलांच्या घराच्या समोरच्या बाजूला किंवा आडव्यांच्या घराच्या पाठीमागच्या बाजूला जो त्या ठिकाणी एक बंधारा झाला आहे, तो मला वाटतं जवळजवळ चाळीस ते पन्नास लाखाचा त्या ठिकाणी एवढा मोठा बंधारा झाला आहे. त्यामुळे आजूबाजूच्या भागातील जे लोक आहेत, तिकडे बागा आहेत, त्या पलीकडच्या बाजूला सातेरी मंदिरकडच्या बाजूला परबांच्या बागा असतील किंवा या बाजूला कुबल असतील किंवा नातू असतील, यांच्या सर्वांच्या बागांना मुबलक पाणी त्या ठिकाणी मिळणार आणि त्या बा बागांना पण भरपूर पाणी पुरवठा होईल. अशा प्रकारचं कार्य दीपक भाईंच्या माध्यमातून झालेलं आहे आणि आम्हाला वेगळा प्रचार करण्याची गरज नाही आहे. आणि आमचे उमेदवार सानवी गावडे नौख्या आहेत, अगदी राजकारण राजकारणात जरी नौख्या असल्या तरी त्यांना माहेरची समाजकारणाची त्यांना नाईक कुटुंबियांकडचे आहेत व वेतोऱ्याच्या, त्यामुळे त्यांना समाजकारणाची आवड त्या घराण्यापासूनच लागलेली आहे. जयेश गावडे तर मार्केटमध्ये त्याचा भाजी व्यवसाय आहे व तो सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असतो. अशा प्रकारचं आणि निष्कलंक अशी आमची तिन्ही उमेदवार आम्ही सर्व निष्कलंक असे आहेत. त्यामुळे लोकांचा सातत्याने लोकांच्या नजरेसमोर किंवा समोर आम्ही जात असतो, त्यामुळे वेगळा प्रचार करण्याची आवश्यकता लागणार नाही. फक्त आम्ही आज जाऊन प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन आज जे आमचे पत्रक आहेत ते आज देणार आहोत आणि बुधवारी आमची या ठिकाणी एक रॅली निघणार आहे, मोठी अशी रॅली निघणार आहे आणि आम्हाला विजयाची पूर्णपणे खात्री आहे. नगराध्यक्षाचा उमेदवार पण अत्यंत बहुमताने या ठिकाणी निवडून येईल अशी कोणतीही तीळमात्र शंका नाही.